हॅलो हाय नमस्कार, Rohini Gaikawad viogs चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस खूप सुंदर आणि छान जावं आणि आजचं वातावरण पण खूप मस्त आहे आणि मी दाखवणार आहे आजचं वातावरण कसं आहे तुम्हाला दाखवते. एकदम मस्त वाटते, एकदम फ्रेश वाटते. पावसामुळे का गवत पण आलं, हिरवे हिरवे झाडं, एकदम हवा पण एकदम छान सुटली. चाललाय नाश्ता. काय करतोय नाश्ता बाबा?
वडा सांबर,
कसला वडा?
उडीद वडा.
आम्हाला खा बी म्हण की गाईजला म्हणावं खाय तू.
खावा खा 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 खा.
काळा का दिसायला लागले? लाईट बंद केली का? हे सगळं धुपला. हा दाखवते समर्थाला बॅग. समर्थ खायला लागलाय उडीद वडा. त्याचं चाल चाललाय नाश्ता.
उडीद वडा
आता आज कुठं जायचंय?
बुक्स आणायला
बुक्साना किती पैसे येतं? चार हजार.
चारशे सोळा रुपये.
ठीक आहे, देते घेऊन ये मग बाबाच्या गाडीवर. आणि आपले झालेले बघा स्वामी समर्थाची पूजा. सगळ्यांनी दर्शन करून घ्या. अशा पद्धतीने पूजा झालेली आहे. आणि ह्यांचा असतो गुरुवार, यांच्याकडे असते पूजा. धूप दिवा लावलेला आहे. आणि श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि सगळ्यांना स्वामी समर्थ म्हणतात भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. तर तसंच आणि आपण आणलेला आहे बालाजीवरनं हा फोटो आणलेला आहे बघा. आणि तसंच अजून बालाजीचा आपण बालाजीमध्ये हा फोटो आम्ही काढला होता, तर समर्थाने केलेला आहे त्याची film flame flame my family म्हणून टाकलं तिथं, I love my family. आणि असा फोटो काढलेला आहे. दोन टकलो आहेत आणि दोन लेडीज आहेत. हा हा फोटो काढलेला आहे माझा लग्न झाल्यावरचा. आणि हा फोटो आहे समर्थ आणि दिदू लहान असताना. माझी दिदू किती क्यूट होती बघा, क्युटी क्युटी. हा राधाकृष्णाचा फोटो तर तुम्ही नेहमीच बघता. हा फोटो पण लावलेला आहे आपण आणि हा पण आपला नेहमीच बघता. हे महाराजांचा आहे आणि इकडं इकडं पण महाराजांचा. हा काय ग, भेटूया आपण. कोण सुद्धा कोण नाही, कोण नाही, करा करा. आणि तो आ हा तर खूप महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की हो का, इथं माझ्या अशा फुटकुळ्या उठल्या तेव्हा काही गालावरती इथं या साईडला पण झालं आहे, या साईडला झालेलं आहे.
हो का, दिसतंय थोडं थोडं दिसतंय. तर हे इथं पण थोडं थोडं काही इथं झालेलं आहे. इथं तोंड आलेलं जरो म्हटलं होतं. तर हे क काय लावल्यानंतर जाईल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की ताई हे लावल्यानंतर हे जाईल म्हणून. तर मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही की ताई हे वापर म्हणून. तर हे कशामुळे झालं सांगते. आम्ही साबण वापरतो, नंबर वन साबण वापरतो आणि दुसरे कुठला नंबर वन साबण वापरतो आम्ही. आणि आम्ही तिकडं जाताना नेला होता बघा, लक्स साबण नेलता आणि सगळे ते साबण वापरायचे नाही का. तर तिथून आले आणि तिथून मी गावाला गेले, गावाला पण संतूर साबण वापरला, संतूर. तर साबणानं झालं आहे का असंच झालं आहे. आता आले तर एखादे फुकळे आपल्याला महिन्यातनं एकदा येऊ शकते आणि जाते पण ती लगेच येते जाते पण. पण ह्या सगळ्या फुकळ्या हे सगळं कशामुळे झालं आहे झूम करून दाखवतो, खूपच झालेलं आहे बघा. आणि आता का सकाळ सकाळचं रमा आले. रमा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. झाला नाश्ता? आले, आंघोळ केली का? आज बरी आंघोळ केली लवकर. हां, नवीन
लवकर उठले.
नवीन कपडे घातले का? आंबा आंबा खाल्ला का कपड्यांनी बी? हां, कपड्यांनी बी आंबा खाल्ला वाटते का?
आंब्यावरनं आठवलं.
हां, पिवले पिवले कपड्यांना बी आंबा खाय घातला. मला गुड मॉर्निंग म्हणली नाही तो. गुड मॉर्निंग असं म्हण. सगळं चेहऱ्याचं वाटोळं झालं. चला, तुम्हाला बारा वाजेपर्यंत आजचा ब्लॉग मी दाखवणार आहे, तर नक्की कंटिन्यू करा. हाय गाईज, कसे तुम्ही सगळे?
माझं सगळं आवरून वेळेत निघेल.
मस्त मजेत असणार आहे आणि Rohini Gaikawad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
हा, फक्त त्याआधी मुंबईसाठी थोडी लाकडं फोडून देतो.
तर आज आणलेला पिझ्झा, तर पिझ्झा तुम्ही बघा असा आहे
आई बाबा बोलून काय होणार आहे का?
One two three go.
जाऊ दे, चल मी मदत करतो.
तर आम्ही आणलेला आहे पिझ्झा.
तरी करूची ना, दाखवूनच असत ना.
काय cheese?
हा कुठला पिझ्झा आहे दादा?
म्हणजे जा जा, तू आवर तुझा, या जरा करते जा.
Corn capsicum pizza with extra cheese.
Shinu, Shinu, हा हा.
Corn कॅप्सी चीज.
काय तुला सगळीकडे शोधून येतो, इथे काय इथे काय करतोय तू?
ती काय लोंबतंय तसं?
Cheese.
हे बाबा, उद्या कपडे पुस्तकं सगळी भरलीस का?
अरे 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 अरे, कसलं घाण लोंबतंय ती, लाळ गळल्यावनी.
आणि हॉल तिकीट भरलंस का ते सांग आधी. ते आठवणीने भर बाबा, परीक्षेला जाताना सगळं दादा तुझं करायचे.
अरे अरे शेंबूड गळ्यावर.
हो हो, दादा मामा जशी त्याच्या कामाची यादी बनवतो ना, तशीच मी माझ्या वस्तूंची यादी बनवली.
कसे खाते. आवाज कमी कर किती. अरे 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 अरे,
सगळं घेतलं व्यवस्थित.
बर, मग ठीक आहे, करून ठेव.
बघा.
तू तुझ्या पैशाचा विचार कर.
भारी आहे का दीदी?
चल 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 चल, तयारीला.
बघू टेस्ट कशी.
अरे बापरे बापरे बापरे, म्हणजे काय हा केवढा पसारा आपल्याच बायकांनी केलेला.
आ फोन खाली पडला.
अरे काय बोलायचं यांना. नाही, मी मी पण मदत करतो, थांबा.
असा.
करा, पण एखाद्या दोन.